सुखदा समोर येणार आनंदी आणि सार्थकच्या नात्याचं सत्य. काय असणार तिचं पुढचं पाऊल? Man Dhaga Dhaga Jodte Nava शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय आणि शोच्या येणाऱ्या एपिसोडचा धमाकेदार नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की एकीकडे आपल्या बाबांचं श्राद्धासाठी पोहोचलेले आहेत आनंदी आणि सार्थक. जेव्हा पंडितजी त्यांना नाव विचारतात की तुम्ही ज्यांचं श्राद्ध करणार आहात त्यांचे तुम्ही कोण लागतात, तेव्हा सार्थक सांगतो की मी त्यांचा मुलगा आहे आणि ही त्यांची सून आहे. त्यानंतर दोघे मिळून ती पूजा पूर्ण करतात आणि तेव्हा दुसरीकडे मावशीलाही कळलंय की सार्थकच्या आयुष्यात दुसऱ्या लग्नाचा योगच नाही आहे. हे सगळं झाल्यानंतर सुखदा सार्थकपर्यंत पोहोचणारच असते की ती सार्थक आणि आनंदीचं बोलणं ऐकते, जिथे सार्थक आनंदीला म्हणतोय की तू कितीही माझ्यापासून दूर जाण्याचा प्रयत्न कर, पण आपलं नातं तू नाकारू शकत नाहीस. आणि हे ऐकल्यावरच सुखदाला कळलेलं आहे की कल्याणी हीच सार्थकची आनंदी आहे. आता बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे, कल्याणी म्हणजे सार्थक आणि आनंदीला एकत्र बघितल्यानंतर सुखदाचं काय असणार आहे पुढचं पाऊल. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.